नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीरा जेवण वाढत असते, त्याच वेळेस सुधाकर भाऊ तिला म्हणू लागतात, अगं सत्या अजून आला नाही का? त्याच वेळेस आता निरूपा लगेच पंकजला बाहेर घेऊन येते. तेव्हा पंकज निरूपाला म्हणू लागतो, मम्मा मी घरातच जेवतो, तू माझं ताट आणून दे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही बबड्या, असं किती दिवस तू घरात बसून राहणार आहे? चल, कोण काय म्हणतंय ना ते मी बघतेच, चल जेवायला. असे म्हणून निरूपा आता पंकजला तिथे खुर्चीवरती बसवते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मग रे बरं आहे की नाही पाय, की अजून दुखतोयच? तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही अजून खूप दुखतोय. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आजकालची पोरं पण ना असं दुःख धरून बसतात. पहिलं तर आम्हाला इतकं लागायचं, इतकं दुखायचं, तरी पण काय दवाखाना नाही काय नाही, घरीच सगळं समद बरं व्हायचं. मग आता लगेच निरूपा सुधाकर भाऊंना म्हणू लागते, अहो तुमच्याकडे काही पैसे होते का दवाखान्यात जायला? त्यामुळे तुमची दुखणी आपोआप बरी व्हायची घरीच, हो की नाही? तर आता लगेच मीरा सुधाकर भाऊंना ताट वाढते आणि त्यानंतर निरूपाला ताट वाढू लागते. आता मात्र निरूपा आणि पंकज मीराकडेच बघू लागतात. तर आता लगेच निरूपा म्हणू लागते, अगं तुला दिसत नाही का, इथे पंकज पण जेवायला बसलाय ना, मग त्याला कोण वाढणार, त्याचं ताट कुठे? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बाईसाहेब मी एकदा सांगितलंय ना तुम्हाला, मी त्याला नाही वाढणार. तर आता लगेच निरूपा म्हणू लागते, अगं गरीब आहे पण तशी दिसत नाही गं तू, तुझा नवरा तुला शिकवतोय का, काही सांगून जातोय का, काही माणुसकी नावाची चीज आहे की नाही, थोडीशी दया दाखव त्यावर. तर आता लगेच मीरा म्हणू लागते, कशी दया दाखवू त्याच्यावरती, हा लग्न सोडून पळून गेला तेव्हा याने दाखवली होती का माझ्यावरती दया? नाही ना, मग मी का दाखवू याच्यावरती दया? तेव्हा लगेच निरूपा म्हणते, सासूला चराचर पाठीमागं बोलते तू, मला उगरून बोलते, नक्की ना तुझा नवरा तुला फूस लावत असेल का, तुझा बाप सांगून गेलाय वरती जाताने सासूला पाठीमागे बोलायचं म्हणून. आता मात्र पंकज उठून उभी राहायला लागतो आणि म्हणतो, मम्मा जाऊ दे, राहू दे, मी रूममध्ये जेवेल. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, पंकज बैस तू खाली, अरे अजून माझे हात शाबू दे, माझ्या लेकासाठी मी सगळं काही करू शकते, बैस मी वाढते तुला. असे म्हणून आता निरूपा लगेच पंकजला ताट करू लागते. तर आता लगेच पंकज समोर ते ठेवते आणि म्हणते, खा, पोटभर जेवण करून घे. त्याच वेळेस मीरा आता निरूपाला ताट वाढू लागते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही तुझ्या उपकारांची मला गरज नाही आहे, त्यामुळे माझे हात माझ्यासाठी शाबू दे, माझ्यासाठी आणि माझ्या लेकासाठी पण, माझं काय बी काम करण्याची गरज नाही. तर आता मीरा लगेच ते सगळं खाली ठेवते आणि किचनमध्ये निघून जाते. त्याच वेळेस सत्या धावत येतो आणि म्हणतो, बाप, अरे बाप थांब, जेवणाला सुरुवात करू नको बाप. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या नेमकं काय आहे? त्याच वेळेस सत्या आता पटकन बापाच्या तोंडात पेढा भरवतो.
तेव्हा आता सत्याचे बाबा म्हणू लागतात, अरे पण नेमकं झालंय काय? तेव्हा लगेच सत्याचा आता बाबांना म्हणू लागतो, अरे बाप तू आधी पेढे तर खा, घे दुसरा पण खा, असे म्हणून दुसरा पण पेढा भरवतो. तेव्हा आता लगेच तो पंकजसमोर एक पेढा धरतो आणि म्हणतो, घे घे तुला पण घे पेढा. आता मात्र पंकज तर सुधाकर भाऊ निरूपाकडेच बघू लागतो. तेव्हा सुधाकर भाऊ त्याला खुणवतात आणि पेढा घे म्हणतात. मग पंकज आता पेढा हातात घेतो. निरूपा मात्र खूपच रागाने बघत असते. तेव्हा सत्या लगेच धूमकेतूजवळ जातो आणि म्हणतो, धूमकेतू धर खा बरं, आकर आकर मी भरवतो. आता मीरा म्हणू लागते, हो पण कसले पेढे आहेत? तेव्हा सत्या म्हणतो, अगं धूमकेतू सांगतोय जरा वेळ कळ काढ. तर आता लगेच सत्या आपल्या बापाजवळ येतो आणि म्हणतो, निरूपा राहिली पेढा द्यायची, धर निरूपा तुला पेढा. तर मात्र निरूपा लगेच तोंड फिरवते आणि म्हणू लागते, मला नगय तुझा पेढा. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, अगं घे, तुझ्या आवडीच्या दुकानात आणले, प्युअर खव्याचे बरं का, घे घे, असे म्हणून सत्या आता निरूपाच्या ताटात पेढा ठेवू लागतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजीत पण सांगशील का पेढे कसले आहेत ते? तेव्हा सत्या आता आपल्या खिशातून पैसे काढतो आणि आपल्या बापाजवळ देतो आणि म्हणतो, धर बाप धर, हे बघ माझी पहिली कमाई झाली आज. आपला तुला माहिती आहे ना आपला बिझनेस ससुगा, त्याची पहिली कमाई घे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही रे, पहिली कमाई तर घरच्या लक्ष्मीकडे द्यावी लागेल, असे म्हणून ते सुधाकर भाऊ आता लगेच मीराकडे बोट करू लागतात. तेव्हा सत्या आता मीराकडे बघू लागतो. तर मीराही खूपच आनंदाने सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्या आता पटकन मीरासमोर जातो आणि ते पैसे धरतो आणि म्हणतो, धर धूमकेतू, पहिली कमाई ही माझी. तर आता लगेच मीरा म्हणू लागते, अहो हा मान खराच सासूबाईंचा आहे. तेव्हा लगेच सत्या आता मीराकडे बघू लागतो. मीरा लगेच सत्याला खुणावते की सासूबाईंना हे पैसे द्या म्हणून. तर आता सत्या लगेच धूमकेतू म्हटल्याप्रमाणे निरूपासमोर येतो आणि म्हणतो, धर निरूपा, ही माझी पहिली कमाई, धर बरं. पण मात्र निरूपा सत्याकडे बघतच नाही, ती लगेच पलीकडे तोंड फिरवते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अगं निरूपा असं लक्ष्मीकडे पाठ करू नये हा, नाहीतर मग तुझ्या बबड्यासारखी वेळ येईल, मग काही पैसा हाती लागत नाही बाबा. त्यामुळे आता निरूपा मात्र रागाने बघू लागते. तेव्हा लगेच सत्या ते पैसे आपल्या खिशात घालतो आणि लगेच रागानेच तिथून निघालेला असतो. कारण आता मीरानेही त्याची पहिली कमाई घेतलेली नसते आणि निरूपानेही, त्यामुळे त्याला खूपच राग येतो. त्याच वेळेस मीरा लगेच सत्याचा हात पकडते आणि त्याला देवासमोर घेऊन येते. आता मात्र लगेच मीरा आणि सत्या दोघेही जोडीने ती पहिली कमाई देवासमोर ठेवतात आणि नमस्कार करू लागतात. त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात आणि त्या दोघांबरोबर देवाचा नमस्कार करू लागतात. आता मात्र निरूपा लगेच पंकजला खुणवते आणि म्हणू लागते, थांब आता बघ या दोघांमध्ये कशी भांडणं लावते मी ती, असे म्हणून निरूपा आता पेढ्याचा बॉक्स घेऊन येते आणि सत्याला म्हणू लागते, अरे वा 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 वा, पेढा तर खावाच लागेल, कारण आता पहिली कमाई तू कमवून आणली, पण आता संध्याकाळी जुगार दारू अड्ड्यावरती गेल्यानंतर हे सगळे पैसे संपून जाईल ना, हो की नाही?
अवघड आहे या पनोतीचं, खूप अवघड आहे. त्यामुळे पेढा तर खावाच लागेल, कारण ही शेवटची कमाई असेल ना. पुन्हा कधी कमवतोय नाही कमवतोय की हाती लागती की नाही, हो की नाही? आणि बिझनेस पण काय करतोय म्हणे ड्रायव्हर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ निरूपा, बिझनेस कुठलाही असो, पण आज तुझ्या बबड्याच्या जागेवरती मी आहे, या घरचा करता मुलगा, हो की नाही? तुझा बबड्या तर फक्त पळ काढू शकतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, तू माझ्या बबड्याची बराबरी करूच नको. माझा बबड्या बघ एक दिवस तुझ्यासारखे 10 नोकर ठेवेल, 10 ड्रायव्हर. बघितले ना 10 ड्रायव्हर. आणि तेव्हा तू म्हणशील, ए पंकज मला नोकरी देणार आहे, खरंच मला नोकरीची खूप गरज आहे, ए पंकज मला नोकरी देणार आहे. आता मात्र पंकज आणि निरूपा दोघेही हसू लागतात. तेव्हा लगेच आता निरूपा पंकजला म्हणू लागते, बघ बघ ड्रायव्हर कुठला पनोती आलाय कमाई घेऊन, खूपच आनंदात पेढे वगैरे घेऊन आलाय, जणू काही लईच पैसे कमवलेत. आता दोघेही हसत असतात. तेव्हा लगेच सत्याला मात्र राग येतो. तेव्हा सत्या हसू लागतो आणि म्हणतो, निरूपा खरंच तुझा तुझ्यावरती विश्वास आहे? तुझा हा पळकुटा पोरगा खरंच बिझनेस करून असे पैसे कमवेल आणि माझ्यासारखे 10 ड्रायव्हर ठेवेल? अरे बापरे, हे स्वप्न आहे का? असं खरंच करणार आहे तो? आता मात्र निरूपा गप्प बसते. तेव्हा लगेच मीरा आणि सुधाकर भाऊ हसू लागतात. तेव्हा आता सत्य म्हणू लागतो, हा तुझा पंकज फक्त पळ काढू शकतो, आता तूच बघ ना. एक दिवस हा नोकरीवरती टिकू शकला नाही, एका दिवसात नोकरी सोडून पळून आला. हा फक्त पळ काढू शकतो, याला दुसरं काय बी जमत नाही निरूपा. तेव्हा निरूपा म्हणते, गप रे पनोती तू, तुला काय करायचं आहे? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, आता हे बघ निरूपा, हा ना स्वतःच्या कर्तव्यातून पळाला, नंतर नोकरी सोडून पळाला आणि मग तर बापाचे पैसे सोडून पळाला आणि मग त्यानंतर लग्नातून पण पळाला, हो की नाही? त्याच्यामुळे ही पोरगी माझ्या गळ्यात पडली आणि मला हिच्याशी लग्न करावं लागलं.
रे याला जर ही पोरगी आवडतच नव्हती तर आधीच नाही म्हणायचं. उगच याच्यामुळे मला लग्न करावं लागलं. कसं आहे ना निरूपा, मी पळ काढू शकत नाही आणि मी बापाला फसवणाऱ्यातला तर बिलकुलच नाही. त्यामुळे त्या दिवशी मी लग्नाला तयार झालो आणि हिच्याशी लग्न केलं. पण असं अडकलो आहे ना, जाम अडकलो आहे मी. असं एखाद्या जेलमध्ये अडकल्यासारखं झालं आहे. असं कोणीतरी छाताडावर बसून गळा दाबतं की काय असं वाटतं हिच्याशी लग्न करून. खरं तर ना मला लग्न करायचंच नव्हतं, कारण माझं आयुष्य खूप भारी होतं, बिनधास्त होतं एकदम. पण लग्न झाल्यापासून ना सगळं काही बदललं आहे, सगळं असं विस्कटून गेल्यासारखं झालं आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित जाऊ दे ना आता. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप तुला नाही समजणार मला काय वाटत असेल ते, याच्यामुळे ही सगळी वेळ आली माझ्यावर.
आता मात्र मीराला खूपच वाईट वाटतं. मीराच्या डोळ्यातून पाणी येत असतं, ती रडत असते. तर सुधाकर भाऊही तिच्याकडे बघत असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरंच या पनोतीमुळे माझ्यावरती ही वेळ आली. याने जर पळ काढला नसता ना तर माझं लग्न हिच्याशी झालंच नसतं. आता मात्र मीराला खूपच राग येतो. मीरा रडतच आतमध्ये निघून जाते. तर मात्र पंकज आणि निरूपा खूपच खुश होतात, कारण आता सत्या आणि मीरामध्ये खूपच जोराचं भांडण लागलेलं असतं. कारण सत्याने आता बडबड करून सगळं काही सांगितलेलं असतं. मीरा त्याला आवडत नाही, तिच्याशी लग्न करून त्याला किती त्रास होतोय ते. तर आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या काय केलं, काय बोललास तू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप खरं आहे तेच बोललोय मी. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे पण त्या पोरीच्या मनाला किती वाईट वाटलं असेल, जा बरं पटकन तिची समजूत काढ. आता सत्या लगेच मीरा पाठोपाठ इकडे रूममध्ये येतो. तेव्हा लगेच आता निरूपा पंकजला म्हणू लागते, पंकज खूपच मज्जा आली ना, आता बघ या दोघांमध्ये इतके भांडण पेटणार आहे ना, खूपच मज्जा येणार आहे. त्यामुळे हे पेढे तर आणखीन गोड लागतील. खा बरं पटकन पेढे खा, खूप गोड झाले आता पेढे, खूप मज्जा येणार आहे. तर इकडे मीरा रूममध्ये येऊन खालीच बसलेली असते आणि रडत असते. तेव्हा सत्या येतो आणि म्हणू लागतो, अगं धुमके तू अशी रागारागात रडत का निघून आली? बाप मला किती बोललाय तुला माहिती आहे का? तर आता मीरा मात्र काही न बोलता गप्प बसलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं अशी खाली का बसली तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, तुमच्या मनात जे काही होतात ते बाहेर बोलला ना, मग आता कशाला आलाय तिथे? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अगं
जे खरं होतं ते मी बोललो, नव्हतं करायचं मला लग्न. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो का, मग तुम्ही खूप मोठी चूक केली ना माझ्याबरोबर लग्न करून, हो की नाही? मग तेव्हाच तुमची चूक तुम्हाला कळत नव्हती का? त्यावेळेसच का नाही म्हणाले नाहीत, का गप्प बसले, का लग्न केलं माझ्याशी? अहो दरवेळेस काही झालं की तुम्ही त्यावरच येता. मला लग्न करायचं नव्हतं, मला हिच्याशी लग्न करायचं नव्हतं, मला काय वाटत असेल माझ्या मनाला, याचा कधी विचार केला आहे का तुम्ही? अहो विचार करा ना, माझ्या मनाचा जरा विचार करा. काही भांडण झालं, कधीही राग आला की तुमचा काटा फक्त माझ्यावरती बिंगतो आणि माझ्यावरतीच येऊन आदळतो. मग कुठपर्यंत असं आयुष्यभर मी तुमचं ऐकत घ्यायचं का? काय करू मी आता, सांगा ना काय करू? त्यावर आता सुधाकर भाऊही दरवाजात येऊन हे सगळं बोलणं ऐकत असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए धुमके तू माझ्यावरती आवाज चढवायचा नाही सांगून ठेवतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, चढवणार चढवणार मी आवाज, तुम्ही सारखे सारखे मला म्हणत असताना. अहो मग एवढीच मोठी चूक नव्हती करायची तर कशाला लग्न करायचं? तेव्हा सत्य म्हणू लागतो, तू आता जसे अंगावरती धावून येते बोलते तेव्हा तू का गप्प होती, तू का लग्न केलं? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मी माझ्या आईसाठी लग्न केलं. त्यावर सत्य म्हणू लागतो, हो ना, मग मी पण माझ्या बापासाठी लग्न केलं होतं. तेव्हा आता लगेच सत्य म्हणू लागतो, हो ना, समजलं ना, मग कशासाठी केलं होतं समजलं ना लग्न? तेव्हा आता मीरा म्हणू लागते, पण तुम्हाला मी एकदम ओझं झाल्यासारखंच वाटतंय ना, वाटतंय ना, मग एक काम करा ना, हे ओझंच कमी करून टाका, म्हणजे कसं तुम्हाला पहिल्यासारखं वाटेल उजून.
तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मीरा म्हणत असते, म्हणा ना मग, जा माझं घर सोडून, मला मोकळं कर, जा इथून निघून, तुम्हाला एवढीच जड झाली ना, मी जाते माझ्या आईकडे. तेव्हा आता सत्या लगेच रागाच्या भरात मीराला म्हणू लागतो, निघ जा इथून तू आता. तर आता लगेच मीरा आपल्या बॅगा भरते आणि तिथून निघालेली असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा जाऊ नको, ऐकून तरी घे. तेव्हा लगेच मीरा सुधाकर भाऊंना म्हणू लागते, बाबा मी याच्याबरोबर नाही राहू शकत. आता मीरा घर सोडून निघालेली असते. सत्या मात्र मीराकडेच बघू लागतो. तर इथे पंकज आणि निरूपा खूपच खुश होतात, कारण आता मीरा हे घर सोडून चालली म्हटल्यानंतर त्या दोघांची तर खरंच खूपच मज्जा होणार असं त्यांना वाटू लागतं. तर आता सत्या मीराला कसं अडवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट.